जिंतूर तालुक्यातील वस्सा गाव शोकसागरात. विहिरीत पोहताना 21 वर्षीय अभिषेकचा मृत्यू. 5 तासाच्या अथक परिश्रमानंतर मिळाले मृतदेह. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे हद्दीतील वस्सा गावात रविवारी 31 ऑगस्ट सकाळी घडलेल्या दुर्घटना संपूर्ण गावातील अंतर्बाह्य हादरवून गेले. गावातीलच अभिषेक गजानन राऊत, वय 21 वर्ष, आनंदाने विहिरीत पोहण्यासाठी नेहमीप्रमाणे गेला असता काही क्षणातच काळाच्या ओघात गेला आणि त्याचा जीव वाचवता आला नसल्याची खंत ग्रामस्थ करत होते. याबाबत वस्सा गावातील घटनास्थळी असलेल्या ग्रामस्थांनी दिलेली अधिक माहिती अशी की, सकाळपासूनच ग्रामस्थांनी त्याचा शोध सुरू केला. गावातील नारायण ताटे, अजय सातव, पिंटू पाटील, राम मगर, दासू राऊत, बंडू राऊत, काशीनाथ राऊत, मुंजाजी शिंदे, गणेश शिंदे अशा अनेक तरुणांनी जीवाची पर्वा न करता विहिरीत उतरून अथक प्रयत्न केले. दरम्यान जिंतूर नगर परिषदेच्या अग्निशमन दलानेही पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पावसाळ्याचे दिवस असल्याने विहिरीत तुडुंब भरून गेलेली होती, त्यामुळे मोठी समस्या निर्माण होत होती. दरम्यान विहिरीतील पाणी मोटरने बाहेर काढून मृतदेह शोधण्याचा अथक पुन्हा प्रयत्न सुरू होते. शेवटी तब्बल 5 तासाच्या अथक परिश्रमानंतर अभिषेकचे निष्प्राण शरीर बाहेर काढण्यात आले. घरातील एक मुलगा गमावल्याने राऊत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या अकाली मृत्यूमुळे संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला असून हळहळ व्यक्त केली जात आहे. बोरी पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी प्राथमिक पंचनामा केला असून या दुःखद प्रसंगाने वस्सा गावात शोककळा पसरली आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.